नागपूर गोवा हायवेचा या जिल्ह्यांना होणार फायदा. गेम चेंजर ठरणार नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग. वर्धा ते सिंधुदुर्ग या 802 किलोमीटर लांबीच्या नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला नवीन पर्यावरणीय मंजुरी योजनेमुळे गती मिळाली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने हा 6 पदरी नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग विकसित केला आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने पर्यावरणीय मंजुरीसाठी नवीन अर्ज सादर केला आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग महाराष्ट्रातील प्रमुख शक्तिपीठे, मंदिरे आणि तीर्थक्षेत्रांना जोडून कनेक्टिव्हिटी वाढवेल. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गात ऑगस्टमध्ये कोल्हापूर येथे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यासोबतच्या शिष्टमंडळाच्या बैठकीदरम्यान स्थानिक शेतकऱ्यांच्या विरोधामुळे MSRDCने पर्यावरणीय मंजुरीसाठीचा आपला पहिला अर्ज मागे घेतला होता. संभाव्य पर्यावरणीय नुकसान आणि सुपीक जमिनीवरील परिणाम यांसारख्या चिंता व्यक्त करण्यात आल्या होत्या. आता MSRDCने उपरोक्त समस्यांचे निराकरण करण्यासाठी अनेक मार्ग पर्याय देऊन पुन्हा मंजुरीसाठी अर्ज केला आहे. नवीन योजनांमध्ये वर्धा ते सिंधुदुर्ग या संपूर्ण नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाचा समावेश आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग पवनार, वर्धा जिल्हा येथून सुरू होऊन महाराष्ट्र गोवा राज्याच्या सीमेवरील पत्रादेवी येथे संपेल. हा मार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांतून जाईल. लांबी: नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग 802 किलोमीटर लांबीचा असून 701 किलोमीटर लांबीच्या नागपूर मुंबई समृद्धी महामार्गापेक्षा मोठा असेल आणि भारतातील सर्वात लांब महामार्गांपैकी एक ठरेल. प्रवासाचा वेळ कमी. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गामुळे नागपूर आणि गोवा दरम्यानचा सध्याचा 18 ते 20 तासांचा प्रवासाचा वेळ अंदाजे 8 ते 10 तासांवर येईल. पर्यावरणीय पैलू: विदर्भ आणि मराठवाड्यातील जमीन मालकांनी या प्रकल्पाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शविला असला तरी सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांतून पर्यावरणीय परिणाम आणि सुपीक जमिनीच्या नुकसानीच्या चिंतेमुळे मोठा विरोध झाला आहे. सद्यस्थिती: राज्य सरकार आता नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गासंदर्भातील या चिंतांचे निराकरण करण्यासाठी अनेक मार्ग पर्याय देऊन आणि कमीत कमी पर्यावरणीय आणि सामाजिक व्यत्यय सुनिश्चित करून काम करत आहे. पर्यावरणीय मंजुरीसाठीचा नवीन प्रयत्न या परिवर्तनकारी पायाभूत सुविधा प्रकल्पाच्या दिशेने एक मोठे पाऊल मानले जात आहे.